नमस्कार सर्वांना, जय हिंद. बंधू भगिनींनो, महत्वाची बातमी. माझी लाडकी बहीण योजनेत कुठल्या कागदपत्रामध्ये सूट दिलेली आहे? अधिवासी, रहिवासी, जन्म प्रमाणपत्र आणि उत्पन्न प्रमाणपत्र अपलोड करण्याची गरज नाही किंवा आवश्यकता नाही. याला पर्यायी त्या ठिकाणी पर्याय दिलेले आहे. आता कुठले पर्यायी त्या ठिकाणी पर्याय दिलेले आहेत ते सविस्तर संपूर्ण पाहूया. अधिवासीसाठी तुम्हाला धावपळ करायची गरज नाही, रहिवासीसाठी नाही. ठीक आहे. जन्म प्रमाणपत्र तुम्ही जुन्या आहात, तुमच्याकडे नसेल तर हरकत त्या ठिकाणी नाही. ठीक आहे. एक सेकंद चालेल, एक सेकंद, एक सेकंद, ठीक आहे, चालेल. जन्म प्रमाण आणि उत्पन्न प्रमाणपत्र सुद्धा तुम्हाला रांगेत रागायची आवश्यकता कुठल्याच प्रकारे नाही. आता काय नेमकं त्या ठिकाणी बदल करण्यात आलेले आहेत, एक सेकंद बघा. या ठिकाणी हे जे बदल करण्यात आलेले आहेत किंवा तुम्हाला त्या ठिकाणी सूट देण्यात आलेली आहे, कुठली सूट दिलेली आहे तर या प्रमाणपत्रामध्ये दिलेली सूट खालीलप्रमाणे बघा. पाहिलं या ठिकाणी जे तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत, ऑनलाईन असेल ऑफलाईन असेल, कुठलाही फॉर्म भरा, हे डॉक्युमेंट अपलोड करायचे, त्या डॉक्युमेंटमध्ये तुम्हाला बदल करण्यासाठी दिलेले आहे. सर्व कागदपत्राच्या प्रती सादर करण्यात किंवा अपलोड करण्यात यावेत. एक नंबरचं जे डॉक्युमेंट तुम्हाला दिलंय तर ते डॉक्युमेंट आहे तुमचं आधार कार्ड, हे कंपल्सरी आहे, याच्यात बदल कुठलाच नाही. हे तुम्हाला आधार कार्ड हे कंपल्सरी अपलोड करायचंच आहे. त्याच्यानंतर तुम्हाला अगोदर दिलं होतं एक अधिवास किंवा त्याला त्या ठिकाणी रहिवासी प्रमाणपत्र म्हणतात, ते जर नसेल तर जन्म प्रमाणपत्र. आता याच्यात बदल कुठला झालेला आहे ते पण घेणार आहे. आता एकंदरीत तुम्हाला अगोदर कुठले डॉक्युमेंट दिले होते आणि आता कुठले सूट दिले ते बघूया. अगोदर तुम्हाला त्या ठिकाणी उत्पन्न प्रमाणपत्र दिलं होतं, ठीक आहे. आता यामध्ये कुठली सूट दिली ते पण घेतोय. त्याच्यानंतर तुम्हाला अर्जदाराचं हमीपत्र आहे ते हमीपत्र अपलोड करायचं सांगितलं होतं. त्याच्यानंतर बँकेचं पासबुक आहे तर ते तुम्हाला बँकेचं पासबुकचं पहिलं जे पेज आहे ज्याच्यावर तुमचं नाव आहे, फोटो आहे, त्याची झेरॉक्स अपलोड करायची सांगितली होती. आता हे तुमचे डॉक्युमेंट त्या ठिकाणी झाले. आता या डॉक्युमेंटमध्ये तुम्हाला बदल कुठला दिलेला आहे, काय दिले तर बघा या ठिकाणी तुम्हाला दिसतंय का, एक नंबर आधार कार्ड आहे, हे कंपल्सरी आहे, हे तुम्हाला डाउनलोड करायचे. दिसतं की एक नंबर आधार कार्ड, ठीक आहे, यामध्ये बदल नाही. आता बदल या ठिकाणी अधिवास म्हणजे इथं रहिवासी, रहिवासी किंवा तुमचं जन्म प्रमाणपत्र त्यांनी सांगितलं होतं. आता या दोन्ही सुद्धा सूट दिली. रहिवासी नसेल चालतं, जन्म प्रमाणपत्र नसेल तरीही त्या ठिकाणी चालतं. मग काय बदल दिलाय, कुठलाही बदल आहे तर बघा इथं अधिवास प्रमाणपत्र दिसतंय का तुम्हाला, ठीक आहे, हे नसेल चालतंय. जन्म प्रमाणपत्र ते नसेल तसंही चालतंय. मग या ठिकाणी तुम्हाला दिले त्यांनी TC, काय दिलंय, तुमची शाळा सोडल्याची जी TC आहे, शाळा सोडल्याचा जो दाखला आहे तो तुमच्याकडे असावा. कळले? याच्यावर बाहेर डॉक्युमेंट लागत नाहीत, उगा डॉक्युमेंटसाठी फिर फिर फिरू नका.
त्याच्यानंतर उत्पन्न प्रमाणपत्र, आता तुमच्याकडे उत्पन्न नाही हा एकच अगोदर पर्याय होता, आता तिथं पर्याय चेंज झाले. काय झाले बघा, नवीन पर्याय आलाय उत्पन्न प्रमाणपत्र नाही तुमच्याकडे, हरकत नाही. पिवळ्या रंगाचं केशरी, पिवळ्या रंगाचं तुमच्याकडे रेशन कार्ड ते जर नसेल तर केशरी रंगाचं रेशन कार्ड, या दोन्हीपैकी एक कुठलंही असलं तर त्या ठिकाणी तुम्हाला उत्पन्नाचं प्रमाणपत्र अपलोड करायची गरज नाही किंवा आवश्यकता नाही. उगाच त्या उत्पन्नाच्या प्रमाणपत्रामध्ये रांगेत लागू नका, 4-5 दिवस घालू नका, 400-500 रुपये घालू नका, ठीक आहे. कारण सरकारने आपल्याला सूट दिलेली आहे, गरज दिलेली आहे. त्याच्यानंतर बघा, एक म्हणजे तुमचं रहिवाशीची गरज नाही, दुसरं तुम्हाला जन्म प्रमाणपत्र सुद्धा गरज नाही. तुमच्याकडे शाळा सोडल्याची टीसी किंवा दाखला पाहिजे. आता ओरिजिनल लावायचा का त्याला, तर अजिबात नाही लावायचं, त्याची झेरॉक्सच लावायची. हे सर्व जे ते सर्वांचं ओरिजिनल कुठलंच तिथं लावायचं नाही, प्रत्येकाची तुम्हाला झेरॉक्सच अपलोड करायची. आता अर्जदाराचं हमीपत्र जे मी तुम्हाला सकाळी घेतलंय, नवीन बदल झालेलं बघा, नवीन हमीपत्रात जो बदल झालाय ते नवीन बदल झालेलं हमीपत्र तुम्हाला तिथं अपलोड करायचं आहे. ज्यांनी अगोदर केला असेल ठीक आहे, आता जे इथून पुढे आजपासून फॉर्म भरणार आहेत, अपलोड करायचे, त्यांच्यासाठी नवीन हमीपत्र आलेलं आहे, ते अपलोड करायचे. कुठे, तर या अगोदरचा जो आपण व्हिडिओ घेतलाय तो बघून घ्या संपूर्ण. आणि बँकेचं पासबुक तर हे कंपल्सरी आहे बघा, हमीपत्र कंपल्सरी आहे, बँकेचं पासबुक कमी आहे. आणि तुम्हाला त्या ठिकाणी महिलांचा फोटो बघा, महिलेचा जर जन्म त्या ठिकाणी एक नवीन पर्याय आलेला आहे. कुठले नवीन पर्याय, एक नवीन पर्याय दिलाय, दुसरा दिलाय आणि तिसरा दिलाय. एखाद्या महिलेचा जन्म जर दुसऱ्या राज्यात झाला असेल तर त्या महिलेने काय करायचं, तर त्या महिलेने त्याच्या पतीचं जे काय डॉक्युमेंट आहे ते तिथं लावायचे आणि मग तुमचा अर्जदाराचा फोटो इथे दिसतोय का, बस एवढेच डॉक्युमेंट लागते, कुठं पळपळ करायची नाही. आता पहिल्यापासून बघा हे डॉक्युमेंट कोणते लागणार आहेत, एक सेकंद बघा या ठिकाणी, एक सेकंद, हा हे मी खोडतोय एकदा, तुम्हाला पुन्हा सांगतोय कारण पुन्हा तुमच्या लक्षात राहणं अत्यंत गरजेचं आहे. जास्त डॉक्युमेंट तिथं लागणार नाही. कुठले डॉक्युमेंट आहेत तर बघा एवढेच डॉक्युमेंट तुमच्याकडे असावेत. बघ, एक तुमचं आधार कार्ड, एक नंबर लिहितोय मी, आधार कार्ड असू द्या, दुसरं तुमच्याकडे TC, 2 number document TC, एवढंच अपलोड करायचं. 3 नंबर उत्पन्न तुमच्याकडे नाही तर मग तुमच्याकडे पिवळं रेशन कार्ड असेल, पिवळ्या कलरचं रेशन कार्ड किंवा मग केशरी रंगाचं रेशन कार्ड, तुमचं नाव त्याच्यात नाही चालतंय, तुमच्या घरच्याच असू द्या, वडिलाचं असू द्या, सासऱ्याचं असू द्या, चालतंय. 3 नंबरचं डॉक्युमेंट. 4 नंबरचं डॉक्युमेंट तुमचं हमीपत्र, 5 नंबरचं डॉक्युमेंट तुमचं पासबुक बँकेचं कंपल्सरी, आणि 6 नंबरचं डॉक्युमेंट तुमचा फोटो, बस फोटो. या व्यतिरिक्त तुम्हाला या 1500 रुपयाचा लाभ घेण्यासाठी दुसरे कुठलेच डॉक्युमेंट लागत नाहीत. फिरू नका. हा व्हिडिओ सर्वांना शेअर करायचा, स्क्रीनशॉट मारा. 1 नंबर आधार कार्ड, 2 नंबर तुमची शाळेची टीसी.
3 नंबर पिवळं किंवा केशरी कार्ड. 4 नंबर तुम्हाला ते हमीपत्र दिलंय मी किंवा सकाळी एक व्हिडिओ घेतलाय त्याचा हमीपत्र, त्याची झेरॉक्स मारा, ते भरून द्या, झालंय. आणि 5 नंबर कुठल्याही बँकेचं पासबुक, आणि बँकेचं पासबुक नसेल तुमच्याकडे तर जा पासबुकला अर्ज मिळून जाते आणि तिथं बँकेला तुमचा आधार लिंक करा, तरच 1500 रुपये तुमच्या अकाउंटवर येतील, अन्यथा येणार नाहीत. आणि अर्जदाराचा फोटो, ठीक आहे. एवढी माहिती पुरेशी आहे बस. याच्या व्यतिरिक्त कुठले डॉक्युमेंट तुम्हाला लागणार नाहीत. आणि सर्वांना व्हिडिओ हा शेअर करा, तुम्ही सुद्धा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला त्या ठिकाणी अजिबात विसरू नका, ठीक आहे. तर थांबतोय, भेटूया नेक्स्ट लेक्चरला. हे एवढेच डॉक्युमेंट लागते, उगाच त्या ठिकाणी खूप डॉक्युमेंट लागाले, पळपळ करायला, धडधड करायला काही करू नका. सूट दिलेली आहे, सांगितलं तेवढे डॉक्युमेंट असू द्या तुमच्याकडे. याच्या व्यतिरिक्त एकही डॉक्युमेंट लागणार नाही, 5च डॉक्युमेंट, सहावा तर तुम्हाला मी फोटो सांगितला तुमच्यावर, ठीक आहे. चला थांबतोय. सर्वांना शेअर करा, सर्वांना शेअर करा, नक्की फायदा होणार आहे. लेक्चर खूप महत्वाचं लेक्चर आहे, कारण डॉक्युमेंटसाठी अनेक जण त्या ठिकाणी फिरफिर फिरताय. मग आयत्या टायमाला आता गव्हर्नमेंटने ऑनलाईन केले, डॉक्युमेंट मी तुम्हाला सूट दिलेली आहे, तर तेच डॉक्युमेंट टाका.